आज आपण या व्हिडिओमध्ये राज्यातील सर्व शिधापत्रिका धारकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची व दुसरी आनंदाची व दिलासादायक अशा दोन बातम्या देणार आहोत. तरीही आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे पाहण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, राज्यातील शिधापत्रिका धारकांसाठी अर्थात रेशनकार्ड धारकांसाठी अलीकडेच एक मोठी व महत्त्वाची बातमी समोर आली आहे. अन्न व सार्वजनिक वितरण विभाग शिधापत्रिकेच्या नियमात बदल करत आहे. सरकारी शिधावाटप दुकानात अर्थात रेशन दुकानात रेशन धान्य घेण्यासाठीच्या नियमांमध्ये मोठा बदल होणार आहे. शिधापत्रिका धारकांना याआधी म्हणजे पूर्वी स्वस्त धान्य दुकानातून देण्यात येणारे रेशनचे धान्य त्या महिन्यात घेतले नसल्यास ते पुढील महिन्याच्या सात दिवसाच्या आत घेण्याची मुभा होती, म्हणजे सवलत देण्यात येत होती. मात्र आता ही मुभा बंद करण्यात आली आहे. महत्त्वाचे म्हणजे रेशनकार्ड धारकांना आता त्याच महिन्यात रेशनचे धान्य घेण्याची सक्ती करण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनाच्या अन्न नागरी व पुरवठा विभागाने अलीकडेच घेतला आहे. त्यामुळे शिधापत्रिका धारकांना आता दर महिन्याला देण्यात येणारे रेशनचे धान्य त्याच महिन्यात घ्यावे लागणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक व शेअर करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब अवश्य करा. दर महिन्याला शिल्लक राहणारे रेशन धान्याचा काळा बाजार रोखण्यासाठी सरकारने हे महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. रेशनकार्ड धारकांनो लक्षात ठेवा, दर महिन्याला स्वस्त धान्य दुकानातून धान्य घेतले नाही तर आता पुढच्या महिन्यात पाठीमागील महिन्याचे रेशन धान्य मिळणार नाही. राज्य शासनाच्या अन्न नागरी व पुरवठा विभागाने एक परिपत्रक देखील जारी केले आहे. दुसरे महत्त्वाचे म्हणजे रेशनकार्ड धारकांनी चालू महिन्यात रेशन धान्य घेतले नाही तर पुढील महिन्याच्या एक तारखेपासून ते सात तारखेपर्यंत असलेली सवलत म्हणजे मुभा यापुढे नसेल, म्हणजे यापुढे ही सवलत बंद करण्यात येणार आहे. त्यामुळे सर्व शिधापत्रिका धारकांना दरमहा म्हणजे दर महिन्याला नियमित व वेळेत आपले रेशन धान्य घ्यावे लागणार आहे. आता राज्यातील शिधापत्रिका धारकांसाठी दुसरी आनंदाची व दिलासादायक बातमी पाहूया. राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली अलीकडेच बुधवारी झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत शिधापत्रिका धारकांसाठी एक मोठा व चांगला निर्णय घेण्यात आला आहे. या बैठकीला राज्याचे उपमुख्यमंत्री श्री अजित पवार व दुसरे उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस हे देखील उपस्थित होते. दिवाळी, गुढीपाडवा आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीप्रमाणेच राज्यातील जनतेला महाराष्ट्र सरकारने आता येत्या बावीस जानेवारीला होणाऱ्या श्रीराम प्राण प्रतिष्ठा सोहळा व तसेच छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्त येत्या बावीस तारखेला म्हणजेच सोमवार बावीस जानेवारी पासून राज्यातील जवळपास दीड कोटी शिधापत्रिका धारकांना आनंदाचा शिधा देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. त्यानुसार या रेशनकार्ड धारकांना एकूण सहा वस्तू देण्यात येणार आहेत. त्यामध्ये एक किलो साखर, एक लिटर खाद्यतेल, प्रत्येकी अर्धा किलो मैदा, पोहा, रवा आणि चना डाळ अशा एकूण सहा वस्तू वितरित केल्या जाणार आहेत, म्हणजे वाटप केल्या जाणार आहेत. अंत्योदय अन्न योजना प्राधान्य कुटुंब तसेच अमरावती आणि छत्रपती संभाजीनगर विभागातील सर्व व तसेच नागपूर विभागातील वर्धा अशा एकूण चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेवरील केशरी शेतकरी रेशनकार्ड धारकांना हा शिधा दिला जाणार आहे. यामध्ये एक लिटर खाद्यतेल, एक किलो साखर, अर्धा किलो पोहा, अर्धा किलो चना डाळ, अर्धा किलो मैदा, अर्धा किलो रवा या सहा वस्तू वाटप करण्यात येणार आहेत. ई पॉसद्वारे शंभर रुपये प्रति संच अशा सवलतीच्या दरात हा शिधा दिला जाईल व तसेच ई पॉसची व्यवस्था नसलेल्या ठिकाणी ऑफलाईन पद्धतीने हा आनंदाचा शिधा दिला जाणार आहे. या बाबतीत राज्य सरकारच्या अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाकडून एक शासन निर्णय काढण्यात आला आहे. म्हणजेच राज्य शासनाच्या पुरवठा विभागाकडून गुरुवार दिनांक अकरा जानेवारीला एक जी आर देखील काढण्यात आलेला आहे. याचा लाभ राज्यातील जवळपास दीड कोटी शिधापत्रिका धारकांना मिळणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.